Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बटाट्यापासून अतिशय सोपी, कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम अशी रेसिपी पाहणार आहोत. एकदा ही रेसिपी तुम्ही केली ना तर मुले आणि मोठेच काय सगळेच या रेसिपीच्या प्रेमात पडतील, कारण की करायलासुद्धा सोपी आहे, कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आहे आणि चवीला अप्रतिम आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. तर बघा, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, लसूण घातलेला आहे भरपूर असा. या रेसिपीसाठी हिरवी मिरचीचं आणि लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा, म्हणजे रेसिपी ही चवीला अजून अप्रतिम लागते. अर्धा चमचा जिरं घालून घेतलेला आहे आणि भरपूर असे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता पावसाळ्याचं थंडीचं वातावरण आहे तर पांढरे तीळ नक्कीच आवर्जून घाला. आता ते वाटण आपण पाणी न टाकता वाटून घेऊया. आता एका साईडला दोन बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहेत मी. बटाटे आपल्याला छान असे मऊसूत उकडून घ्यायचे आहेत बघा. आता इथे बटाटे खूप जास्त गरम आहे त्यामुळे मी सुरीने कट करत आहे. म्हणजे जर तुम्ही घेतलेले बटाटे थंड होऊन दिले असतील तर तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता, म्हणजे ते अगदी एकसारखे मऊसूत व्यवस्थित असे एकजीव होतील आणि अजिबातच मोठे मोठे गठ्ठे त्याच्यात राहणार नाही. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, बटाटा छान असा मी सुरीनेच मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे पांढरे तीळ, हिरवी मिरची, लसूण, जिरे वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून मग चिरून यामध्ये मी घातली आहे. फक्त कोथिंबीर चिरताना छान बारीक बारीक चिरा. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, कमी वेळेमध्ये तयार होते. तुम्ही घाई गडबडीत किंवा लहान मुलांचा डबा बनवायचा असतो सकाळचा घाई गडबडीचा किंवा मोठ्यांचा बनवायचा असतो त्यावेळेस ही झटपट अशी रेसिपी नक्कीच करू शकता. किंवा मग चपाती भाजी करायचं तर सर्वांनाच कंटाळा येतो, तर मग अशी कधी कधी पौष्टिक रेसिपीसुद्धा तुम्ही करू शकता. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक वाटी इतपत गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे बघा. आता गव्हाचं पीठ तुम्हाला कमी किंवा मग जास्त लागू शकतं. आता दोन बटाटे घेतले आहेत त्यानुसार मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हाताने छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबातच पाण्याचा वगैरे वापर आपल्याला इथे करायचा नाही आहे, कारण की बटाटा हा ओलसर असतो, त्यामध्ये आपलं पीठ बरोबर मळलं जातं. आणि जर पीठ थोडंफार पातळ वाटत असेल तुम्हाला तर अजून गव्हाचं पीठ तुम्हाला ॲड करायचं तर ते सुद्धा तुम्ही करू शकता.
तर इथे बघा छान असा घट्टसर मी गोळा करून घेतलेला आहे याचा. वरनं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे गोळ्याला आणि छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान मऊसूत याचा गोळा झालेला आहे. अजिबातच एकही पाण्याचा थेंब वगैरे यामध्ये मी घातलेला नाही आहे. दोन बटाटे होते त्यामध्येच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ही रेसिपी मी दोन व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर बटाट्याचं प्रमाण आणि गव्हाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा याचे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे आहेत. नेहमी तर आपण बटाट्याचे पराठे करतोच, पण ते स्टफिंग भरून करतो, त्याचं स्टफिंग वेगळं आणि चपातीचं पीठ वेगळं मळतो आणि त्यामुळे कधीकधी स्टफिंग भरलं की ते बाहेरसुद्धा निघतं आणि बटाट्याचे पराठेही थोडेफार चिकटतातसुद्धा. पण जर अशा पद्धतीने तुम्ही पराठे केले ना तर अगदी मऊसूत पराठे होतात आणि अजिबातच चिटकत वगैरे नाही, स्टफिंग वगैरे बाहेर निघत नाही, अगदी एकसारखे असे आपले हे पराठे तयार होतात. तर बघा आता याला थोडंसं मी तूप लावून घेणार आहे मध्ये. तुम्ही तेल लावलं तरी चालेल किंवा मग या टायमाला तूप तेल लावलं नाही तरीसुद्धा चालेल. आता त्याची एक घडी करून घ्यायची आहे आणि पुन्हा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. यामुळे हा पराठा अजून जास्त खमंग लागतो खायला. आणि जर तेल तूप वापरायचं नसेल तर तुम्ही बटरचा वापर केला तरी चालेल किंवा मग काही नाही लावलं, तेलाचा वापर नाही केला तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा अगदी आपण चपाती किंवा मग पराठा लाटतो त्या पद्धतीने ही लाटून घ्यायचं आहे. फक्त हलक्या हाताने छान लाटायचं आहे, अजिबातच जोर वगैरे लावायचं नाही आहे, कारण की पीठ आपलं अगदी सैलसर आहे. तर बघा व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने अगदी कडपर्यंत हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं आहे. आपण नेहमीचा बटाट्याचा पराठा करतोच, पण तो थोडाफार आपल्याला जाड ठेवावा लागतो, कारण की खूप जास्त पातळ केला की त्याचं स्टफिंग बाहेर निघतं. पण हा पराठा जितका तुम्हाला पातळ लाटायचा आहे तितका तुम्ही नक्कीच लाटू शकता, कारण की यातलं स्टफिंग वगैरे अजिबातच बाहेर येणार नाही. तर बघा अगदी कडपर्यंत किनार वगैरे आपल्याला छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. प्रवासामध्ये सुद्धा किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा हे पराठे तुम्ही नक्कीच देऊ शकता किंवा मग रविवारचे नेहमीचा तोच तोच नाश्ता खाऊन पोहे उपमा खाऊन कंटाळा येतो, मग अशा पद्धतीचे अगदी पौष्टिक पराठेसुद्धा तुम्ही बनवू शकता. आता यामध्ये तुम्ही पालक वगैरे सुद्धा चिरून घालू शकता, म्हणजे ही जी रेसिपी आहे ती अजून जास्त पौष्टिक होणार आहे. तर बघा पराठा इथे मी छान असा लाटून घेतलेला आहे पातळ. फक्त जाड वगैरे लाटू नका, जर पातळ लाटला की तो भाजलासुद्धा छान खमंग जातो आणि मग खायलासुद्धा अगदी रुचकर लागतो. तर इथे पाहू शकता पराठा छान असा लाटून झालेला आहे. आता एका साईडला गॅसवरती मी पॅन तापत ठेवला आहे, तुम्ही तव्यावरती सुद्धा हे पराठे भाजू शकता. पॅन तापला की त्यावरती आपण हा पराठा घालून घेऊया आणि एक साईड छान भाजून द्यायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण नेहमीची चपाती पराठा भाजतो त्याच पद्धतीने हा सुद्धा पराठा भाजून घ्यायचा आहे. वरच्या साईडने भरपूर असं तूप लावून घेतलेलं आहे मी. तुम्ही तेलाचा किंवा मग बटरचा वापर केला तरी चालेल.
अशा पराठ्यांना तूप, बटर किंवा मग तेल जास्त लावलं की ते छान खमंग भाजले जातात आणि खायलासुद्धा रुचकर लागतात. तर बघा दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. जर हे पराठ्याचं पीठ जे आहे मळलेलं ते जर तुम्ही एक अर्धा तास जर भिजत ठेवलं ना तर पराठा अजून जास्त छान फुलला जातो. पण आपण हे पीठ लगेचच केल मळल्यानंतर करायला घेतलं आहे, त्यामुळे पराठा हा कमी फुगलेला आहे. तर पाहू शकता किती छान असा रंग आलेला आहे पराठ्याला. हे पराठे दह्याबरोबर, टोमॅटो केचपसोबत किंवा मग चटणीसोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा मग तसे नुसते खाले तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागतात. तर पाहू शकता छान असा हा पराठा भाजून झालेला आहे. अशा टायमाला मुलांना जर असा पराठा कराय खायला दिला ना तर ते नक्कीच दोन ते तीन पराठे नक्कीच खातील. पण जर आपण इतर वेळेस चपाती भाजी देतो तर ते चपाती भाजी खायला खूप जास्त नाटकं करतात किंवा मग खातसुद्धा नाही किंवा मग डबा रिटर्नसुद्धा येतो. पण जर तुम्ही असे पराठे त्यांना करून दिले ना तर नक्कीच दोन ते तीन पराठे ते आरामात खातील. आणि जर त्यांना चीज वगैरे आवडत असेल तर तुम्ही वरनं चीज वगैरेसुद्धा किसून देऊ शकता आणि मग त्याचा रोलसुद्धा करू शकता. अशा पद्धतीने जर पराठा केला तर नक्कीच मुले आवडीने खातील आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर बघा अशा पद्धतीने आता दुसरासुद्धा पराठा मी भाजून घेते. पराठ्याचा रंगसुद्धा तुम्ही इथे पाहू शकता किती छान गोल्डन असा आलेला आहे. आता आपण जितकं पीठ मळलं होतं त्यामध्ये आरामात सात ते आठ लहान लहान पराठे होतात. पण जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवत असाल तर मग बटाट्याचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा पराठा आपला छान असा खमंग भाजला गेला आहे. आता हा पराठासुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपले हे बटाट्याचे खमंग असे पराठे तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता किती जास्त मऊसूत असे झालेले आहेत आणि थंड झाले ना तरीसुद्धा हे पराठे अगदी मऊसूत राहतात आणि खायलासुद्धा तितकेच छान लागतात. आता इथे हे पराठे मी टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहेत. पण जर तुम्ही नुसते खाल्ले किंवा मग दह्याबरोबर चहाबरोबर खाल्ले ना तरीसुद्धा अप्रतिमच लागणार आहे. पाहू शकता किती जास्त सॉफ्ट हे पराठे झालेले आहेत. आपण नेहमीचे पराठे बटाट्याचे करतोच, पण त्यापेक्षा असे केले ना तर नक्कीच सगळ्यांना आवडणार. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.